नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. sangram chogule जेव्हा स्टेजवरती होते तेव्हा बिग बॉसनी त्यांना त्यांचे टॉप 5 कोण आहेत हे विचारलं होतं, ज्यावरती बोलताना संग्रामनी कारणासहित सांगितलं की त्यांचे टॉप 5 कोण आहेत आणि तेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, संग्रामच्या मते सर्वात टॉपला आहेत abhijeet sawant आणि याचं कारण देताना संग्राम असं म्हणतात की अभिजित दोन्ही टीम्सला सांभाळून घेतो, चांगलं बॅलन्स करतो आणि चांगला स्ट्रॅटेजिकली खेळतो. त्यानंतर संग्रामच्या मते टॉप 2 मध्ये आहे nikki tamboli आणि त्याचं कारण म्हणजे कुणी वंदा कुणी निंदा आणि कॅमेऱ्यासमोर दिसणं हाच माझा धंदा असं म्हणत संग्रामने निक्कीला नंबर 2 वरती ठेवलेलं आहे. त्यानंतर नंबर 3 वरती आहे suraj chavan आणि त्याचं कारण देताना संग्राम असं म्हणाला की सूरज हा प्रिन्स ऑफ हार्ट आहे आणि महाराष्ट्रातील जनतेचं त्याच्यावर प्रचंड प्रेम आहे, त्यामुळे सूरज हा नंबर 3 वरती संग्राम यांना वाटतो. नंबर 4 वरती आहे arbaz patel आणि त्याचं कारण म्हणजे संग्रामच्या मते अरबाज जे काही वागतोय ते त्याला पटत नसलं तरी देखील अरबाज आधी रियालिटी शो करून आला आहे, त्यामुळे अरबाजला त्याचे फॅन्स हे वरती आणू शकतात. आणि टॉप 5 मध्ये शेवटच्या स्थानी आहे Janhavi Killekar. Janhavi Killekar बाबतीत संग्राम असं म्हणाला की तिने 5 वीक वाया घालवले आहेत, परंतु ती आता कमबॅक करतेय, त्यामुळे फॅन्स तिला वाचवू शकतात असं म्हणत संग्रामने त्याचे टॉप 5 सांगितले आहेत. तर मित्रांनो, संग्रामच्या या टॉप 5 बाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच तुमच्या मते तुमचे टॉप 5 कोण आहेत हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.